श्री स्वामी समर्थ. आज तेवीस ऑक्टोबर भाऊबीज आहे. बहिणीने भावाला ओवाळण्याचा शुभ मुहूर्त कोणता, औक्षण कसं करावं, ओवाळताना कोणती चूक करू नये याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रत्येक मराठी घरात मोठ्या उत्साहात साजरा होणारा सण म्हणजे भाऊबीज. हा सण बहीण भावाच्या पवित्र आणि अतूट नात्याचं प्रतीक आहे. यमराजाने आपली बहीण यमुना हिच्या घरी जाऊन तिचा पाहुणचार घेतला, तिला वरदान दिलं आणि तेव्हापासून हा दिवस यम द्वितीया किंवा भाऊबीज म्हणूनही साजरा केला जातो अशी आख्यायिका आहे. पण दोन हजार पंचवीसमध्ये भाऊबीज कधी साजरी होणार आहे, तसेच भाऊबीजेचा शुभ मुहूर्त कोणता आहे, त्यानंतर भाऊबीजेच्या औक्षणामध्ये कुठल्या गोष्टी असल्या पाहिजे ज्यामुळे औक्षणाचं संपूर्ण फळ आपल्याला मिळेल आणि यासोबतच बहिणीला भाऊ नसेल किंवा भावाला बहीण नसेल तर आपण काय करावे आणि या सणाचं महत्त्व काय आहे याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर भाऊबीज हा सण गुरुवार दिनांक तेवीस ऑक्टोबर रोजी साजरा केला जाणार आहे. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील द्वितीया तिथीला हा सण येतो. द्वितीया तिथीची सुरुवात बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर रात्री आठ वाजून सोळा मिनिटांनी होणार असून या तिथीची समाप्ती गुरुवार दिनांक तेवीस ऑक्टोबर रोजी रात्री दहा वाजून शेहेचाळीस मिनिटांनी होणार आहे. भाऊबीजेला आपण यम द्वितीया असं सुद्धा म्हणतो. यमाच्या तावडीतून सोडवण्यासाठी म्हणजे अपमृत्यू टाळण्यासाठी, यमापासून बचाव होण्यासाठी प्रत्येक बहीण आपल्या भावाचं औक्षण करत असते. तर भाऊबीजेच्या दिवशी शुभ मुहूर्त कधी आहे ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मुळात भाऊबीज हा पूर्ण दिवस शुभ आहे, त्यामुळे जमल्यास तुम्ही जे सांगितलेले शुभ वेळ आहे या शुभ मुहूर्त आहेत त्यामध्ये हे भाऊबीज केलं तर अतिउत्तम आणि नाही जमलं तर तुम्ही दिवसभरामध्ये कधी पण भाऊबीज करू शकतात. शुभ मुहूर्त आपण पुढे पाहणार आहोत. भाऊबीजेला धार्मिकदृष्ट्या मोठे महत्त्व आहे. या दिवशी यम आणि यमुनेच्या भेटीचे स्मरण केले जाते. बहिणी भावाला अशुभ शक्तींपासून संरक्षण मिळावे म्हणून टिळा लावून औक्षण करतात. औक्षण करताना बहिणी भावाला दीर्घायुष्य, आरोग्य आणि समृद्धी मिळावी यासाठी प्रार्थना करतात. औक्षण कसे करावे? औक्षण करण्यासाठी भावाला पूर्व पश्चिम दिशेला तोंड करून पाटावर बसवावे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला कुठलाही दिवा घ्यायचा नाही, आपल्याला कणकेचा दिवा बनवायचा आहे. भाऊबीज पाडवा या दिवशी कणकेचा दिवा बनवण्याला अतिशय महत्त्व आहे. या दिवशी गव्हाच्या पिठाचा दिवा आपल्याला बनवायचा आहे. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही पाटाभोवती सुंदर अशी रांगोळी काढू शकतात. त्यानंतर तुम्हाला पूजेच्या ताटामध्ये तुम्हाला कणकेचा दिवा घ्यायचा आहे, दोन मुटके बनवायचे आहे. त्यानंतर तुम्हाला कुंकू घ्यायचं आहे, एक रुपयाचं नाणं, सुपारी, एखादी सोन्याची वस्तू, एखादी अंगठी, त्याचप्रमाणे काहीतरी गोड मिठाई किंवा साखर तुम्हाला घ्यायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी सुपारी, कापूस आणि एक रुपयाचं नाणं, त्याचप्रमाणे आपण जे पूजेमध्ये लाया बत्तासे ठेवतो ते देखील आपल्याला भावाला ओवाळण्यासाठी घ्यायचं आहे. तर या छोट्या कमीत कमी या वस्तू आपल्याला ओवाळण्यासाठी घ्यायचं आहे. यानंतर दिव्यामध्ये आपल्याला तेलाचा वापर करायचा आहे. बघा, तूप घालायचं नाही. तुपाचा दिवा आपण देवांना ओवाळण्यासाठी लावतो आणि यामध्ये तुम्ही कोणतंही तेल घातलं तरी चालेल. त्यानंतर बहिणीने ओवाळताना डोक्यावर साडीचा पदर घ्यायचा आहे, ड्रेस असेल तर ओढणी घ्यायची आहे. पुरुषांना देखील डोक्यावर टोपी घालायला सांगायची आहे किंवा रुमाल घ्यायला सांगायचा आहे. सर्वात अगोदर भावाच्या कपाळाला आपल्याला कुंकवाने टिळा लावायचा आहे. यावर आपल्याला अक्षदा चिटकवायच्या आहे. लाया असतील लाया अक्षदा आपल्याला थोड्याशा डोक्यावर टाकायच्या आहेत. त्यानंतर एक रुपयाचं नाणं आपल्याला गोलाकार दोन वेळा फिरवून घ्यायचं आहे डोक्यावरून. नंतर सुपारी घ्यायची. सुपारी देखील आपल्याला याच पद्धतीने दोन वेळा फिरवून घ्यायची आहे. सुपारी का घेतो तर बघा, सुपारीसारखं आपल्या भावाचं आयुष्य हे कडक कठीण बनावं यासाठी सुपारीने ओवाळायचं. नंतर कापूस घ्यायचा, त्याने ओवाळायचं. भावाचं आयुष्य कापसासारखं म्हणजेच म्हातारा होईपर्यंत भावाला आयुष्य उदंड मिळू दे यासाठी कापसाने आपल्याला ओवाळायचं आहे. एक रुपयाचं नाणं, कापूस, सुपारी, त्याचप्रमाणे आपण बत्तासा ठेवलेला असतो, या बत्तासाने देखील आपल्याला औक्षण करून घ्यायचं आहे. त्यानंतर एखादा तुम्ही सोन्याचा डाग किंवा अंगठी ठेवली असेल याने भावाभोवती भावाच्या डोक्याभोवती दोन वेळा आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यानंतर आपण जो काही प्रसाद किंवा आपण जो काही गोडाचा पेढा किंवा साखर ठेवली असेल आपल्याला ती भावाला खायला द्यायची आहे. आपल्याला त्यानंतर हे जे दोन मुटके आपण ठेवलेले आहेत हे मुटके आपण आपल्या दोन्ही हातात घ्यायचे आहे आणि हे मुटके भावाच्या डोक्यावरून गोलाकार दोन वेळा फिरवायचे. अगोदर मांडीला, नंतर खांद्यावर टच करा, नंतर डोक्याभोवती दोन वेळा फिरवा आणि बहिणीने म्हणायचं आहे, इडा पिडा जाऊ दे बळीचं राज्य येऊ दे, इडा पिडा जाऊ दे बळीचं राज्य येऊ दे, असं म्हणत हे मुटके फिरून झाल्यानंतर आता भावाला औक्षण करून घ्यायचं आहे. औक्षण झाल्यानंतर भावाला आपल्याला या दिवशी एक भेट वस्तू द्यायची असते. बघा, भावाला आपल्याला एक नारळ द्यायचा आहे आणि एक करबुटा द्यायचा आहे. मग यामध्ये लाल किंवा काळा तुमच्याकडे जो कलर चालत असेल त्या कलरचा करबुटा तुम्हाला ह्या नारळावर ठेवून भावाला भेट वस्तू द्यायची आहे.
यानंतर भाऊ देखील बहिणीला या दिवशी भेटवस्तू देत असतात. मग तुम्ही तुमच्या इच्छेनुसार एखादी वस्तू, साडी, गिफ्ट तुम्ही बहिणीला भेट म्हणून भेटवस्तू देऊ शकतात. बघा, भावाने या दिवशी बहिणीचं ताट कधीही खाली जाऊ द्यायचं नाही. तुमच्याकडे जर का भेटवस्तू नसेल तर तुम्ही काही ना काही पैसे ताटामध्ये टाकायचे आहेत, परंतु ताट कधीही रिकामं जाऊ देऊ नये. यानंतर बहीण जर का मोठी असेल तर भावाने बहिणीच्या पाया पडायच्या असतात. तर या पद्धतीने आपल्याला या दिवशी भाऊबीज साजरी करायची आहे. या दिवशी भावाने बहिणीला गिफ्ट देताना कोणत्या वस्तू देऊ नये, तर यामध्ये धारदार वस्तू, काचेच्या वस्तू, प्लॅस्टिकच्या वस्तू आपल्याला चुकूनही बहिणीला गिफ्ट म्हणून द्यायच्या नाहीये. त्याचप्रमाणे या दिवशी भावाला ओवाळण्याची पद्धत आहेच, त्याचप्रमाणे मुलगी आपल्या वडिलांना देखील या दिवशी ओवाळू शकते. तुम्ही तुमच्या वडिलांना देखील या दिवशी औक्षण करायचं आहे. त्यानंतर भाऊबीजेचा शुभ मुहूर्त आपण पाहू. भाऊबीजेच्या दिवशी भावाला ओवाळण्या ओवाळून टिळा लावणं अत्यंत शुभ मानले जाते. भावाला टिळा लावण्याचा म्हणजेच ओवाळण्याचा शुभ मुहूर्त गुरुवारी दिनांक तेवीस ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुपारी तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त असणार आहे. त्या दिवशी बहिणीने भावाला ओवाळून त्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करायची आहे. धन्यवाद.